लढत आता आपल्याला पाहायला मिळणार आहे.
किलो एकसष्ट किलो मॅट क्रमांक वरती
मयूर दगडे पहिला पुकार.
हो हो जरा एक शिस्तीत शिस्तीत घ्या, माईक जरा
दुसरी ब्रॉन्झ पदक लागत आहे.
महेश पांगारकर पहिला पुकार.
कंट्रोल करा, शिस्तीत, गडबड करू नका.
एकोणऐंशी किलो गादी विभाग. चल पहिलवान लवकर.
हॅलो, खेळाडूंना सूचना आहे की पहिलं आपलं चॅलेंज लॉस्ट झाल्यानंतर परत चॅलेंज करू शकत नाही.
मयूर
बाटल्या कोणी आत फेकू नका.
महेश पांगारकर आहे का?
चॅलेंज घेण्याचा अधिकार राहत नाही.
महेश पांगारकर दुसरा पुकार.
इरफान शेख हातवरती करायचा आहे.
चला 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 लवकर. कुस्त्या पुकारून बराच वेळ झालेला आहे.
रत्नागिरी आणि उदयराज कोले सोलापूर हातवरती करायचा आहे. ब्रॉन्झ पदकाची कुस्ती एकसष्ट किलो.
आणि माती आखाडा क्रमांक एक वर सरपंच म्हणून सुहास पाटील सर सांगली
चालू कुस्तीनंतर एकसष्ट
महेश
आणि साहेबपंच
किलो
पांगारकर दुसरा पुकार.
म्हणून निलेश राऊत सर, आखाडा प्रमुख म्हणून
अनिकेत पाटील कोल्हापूर शहर लाल कास्टूम मध्ये यायचंय. धवलसिंग चव्हाण धाराशिव निळ्या कास्टूम
हरिदास मस्के सर
ए पाणी पुन्हा मार.
मध्ये यायचंय.
आणि कंट्रोलर म्हणून बाळासाहेब मेटकरी सर.
पाणी अगोदर मारून बसायचं.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलोचे फायनलचे पैलवान तयार राहा. अनिकेत पाटील कोल्हापूर शहर लाल कास्टूम मध्ये यायचंय. धवलसिंग चव्हाण धाराशिव निळ्या कास्टूम मध्ये यायचंय.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार व्हायचा आहे.
चार झिरो.
प्रवीण पाटील कोल्हापूर लाल कास्टूम.
कोण बनणार कांस्य पदकाचा मानकरी? एकसष्ट किलो वजन गटात
अखाड़ा क्रमांक दो
अमित सूळ निळा कास्टूम पैलवान तयार
याचा फैसला चालू आहे.
जीरो एक से आगे बढ़ती हुई कुश्ती.
राहा.
इसके पश्चात चालू कुश्ती के पश्चात बयानवे किलो के पहलवान तैयार रहे. बयानवे किलो
महाराष्ट्र केसरी गादी विभाग पैलवान नोंद घ्या. एकोणऐंशी किलोच्या या दोन कुस्त्या संपल्या बरोबर महाराष्ट्र केसरी गट गादी विभाग
बयानवे किलो के राम हरि धुमाड़ कल्याण लाल पट्टी, अभिजीत शेंडे पुणे शहर निळी पट्टी, दो पहलवान तैयार रहे.
एकोणऐंशी दोन कुस्त्या संपल्या बरोबर महाराष्ट्र केसरी गादी विभाग तयार
बयानवे किलो
एकसष्ट किलो वजन गटामध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण वाडगावकर कोल्हापूर कांस्य पदकाचा मानकरी ठरलेला एकसष्ट किलो वजन गटामध्ये माती विभागात.
आहे. संग्राम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, ओंकार होलवले वाशिम निळा कास्टूम तयार राहा. पहिली कुस्ती महाराष्ट्र केसरी.
मॅट क्रमांक एक वरती गुणफलक तीन तीन.
एक मिनिट.
दोन.
चालू.